श्री swami samarth. आज आपण या भागामध्ये पाहणार आहोत, जर दुसऱ्याच्या जीवनामध्ये आपण सुख निर्माण केलं ना तर आपलं जीवनसुद्धा सुखमय होऊन जातं. म्हणजेच जर आपण दुसऱ्याचं जीवन सुंदर जगायला लावलं तर आपलं जीवनसुद्धा सुंदर होऊन जाईल. पण जर आपण दुसऱ्याच्या सुखामध्ये विष जर कालवलं ना तर आपलं जीवनसुद्धा विषमय होऊन जाईल. म्हणून दुसऱ्याच्या जीवनामध्ये कधी दुःख करू नका. श्रीकृष्ण स्वारींनी बघा महाभारतामध्ये घडलेला हा प्रसंग आहे. एकदा श्रीकृष्ण स्वारी आणि अर्जुन भ्रमण करायला निघाले. बघा भ्रमण करायला निघालेले असताना मार्गामध्ये एक निर्धन ब्राह्मणाला भिक्षा मागताना बघतात. अर्जुनाला त्या ब्राह्मणाची खूप दया येते, म्हणून तो त्या ब्राह्मणाला सुवर्णमुद्रा भरलेली एक थैली देतो. त्यामुळे त्या ब्राह्मणाची गरिबी दूर होईल असा विचार मनामध्ये करतो. तो ब्राह्मण ते सिक्के बघून खूप आनंदी होतो आणि आपल्या चांगल्या भविष्याची कल्पना करत आपल्या घरी जायला निघतो. परंतु त्याचे दुर्भाग्य त्याचा साथ सोडत नाहीत. रस्त्यातच एक लुटेरा त्याची थैली हिसकावून घेतो आणि ब्राह्मण परत दुःखी होऊन भिक्षा मागण्यास सुरुवात करतो. दुसऱ्या दिवशी तो अर्जुना अर्जुनाला परत भिक्षा मागताना दिसतो. अर्जुन त्याला त्याच्या या परिस्थितीचं कारण विचारतो. तेव्हा तो ब्राह्मण अर्जुनाला आपली सर्व स्टोरी सांगतो. अर्जुनाला परत त्याची दया येते आणि यावेळी त्याला एक मौल्यवान माणिक मोती देतो. त्याला घेऊन ब्राह्मण घरी जातो आणि आता त्याला ते माणिक कुठे ठेवावे याची चिंता सतावू लागते, कारण त्याला ते मौल्यवान माणिक चोरी होणार नाही याचं भय वाटत असतं. म्हणून तो एक अशी जागा शोधत असतो ज्यामध्ये हा माणिक लपवून ठेवू शकेल, कोणाची नजर पण त्यावर जाणार नाही. त्याची नजर एक जुनाट माठाकडे जाते. ते माठ पडीत असतं. बरेच दिवसापासून त्याचा वापर झालेला नसतो. तो ब्राह्मण त्या मौल्यवान माणिक त्या माठामध्ये लपवून ठेवतो. दिवसभराच्या थकवटीमुळं त्याला झोप लागते. तेव्हा त्याची बायको पाणी भरण्यासाठी नदीवर निघून जाते. परंतु त्या मार्गात तिच्या पायाला ठेच लागून तिच्या हातातले माठ खाली पडतं आणि फुटतं. ती विचार करते, घरी जो जुना माठ आहे त्यात आता पाणी भरून आणावं लागेल. म्हणून ती घरी जाते आणि माठ घेऊन नदीवर पाणी भरायला लागते.
जसे ते माठ नदीत बुडवते ना, तसं ते मौल्यवान माणिक पाण्यात वाहून जातं. जेव्हा त्या ब्राह्मणाला माहीत होतं तेव्हा तो आपल्या भाग्याला कोसतो, परत भिक्षा मागायला सुरुवात करतो. अर्जुन आणि श्रीकृष्णानं परत त्याला भिक्षा मागताना पाहिलं तेव्हा त्याला याचं कारण विचारतात. तो ब्राह्मण आपल्यासोबत काय घडलं हे सर्व त्यांना सांगतो. अर्जुन हे ऐकून खूप दुःखी झाला आणि मनातल्या मनामध्ये विचार करू लागला की या अभागी ब्राह्मणाच्या जीवनामध्ये कधी सुख येणार आहे की नाही बरं. आता यानंतर प्रभुलीलेचा आरंभ होणार होता आणि प्रभुलीला आरंभसुद्धा झाली. प्रभूनं त्या ब्राह्मणाला दोन पैसे दिले. तेव्हा अर्जुनानं विचारलं, हे प्रभू, माझ्या दिलेल्या सुवर्णमुद्रा आणि माणिक या अभाग्याचं दारिद्र्य मिटू शकलं नाही, तर या दोन पैशाचं काय करणार बरं? याचं पोट तरी भागेल का? हे ऐकून प्रभू शांतपणे गाळातल्या गाळामध्ये हसले, कारण आता श्रीकृष्ण स्वारींची खरी लीला सुरू सुरू होणार होती. अर्जुनाला त्या मागे मागे जायला सांगितलं. रस्त्यात ब्राह्मण विचार करत जातो की या दोन पैशामध्ये तर एका व्यक्तीचं भोजन पण येणार नाही, मग प्रभूनं इतकं तुच्छ दान का बरं दिलं असावं? प्रभूची कोणती लीला आहे असा विचार करत बघा तो जात असताना त्याची एक नजर मच्छीमाऱ्यावर पडते. तो बघतो की त्या मच्छीमाऱ्याच्या जाळ्यामध्ये एक मछली फसली आहे व ती सुटकेसाठी तडफडत आहे. ब्राह्मणाला त्या मछलीवर दया येते. तो विचार करतो, या पैशाने आपलं पोट तर भरू शकणार नाही, मग का नाही आपण या मछलीचं प्राणच वाचवावं. हा विचार करून तो मच्छवाऱ्याकडून ती मछली विकत घेतो आणि आपल्या कमंडळूत ठेवून कमंडळू पाण्याने भरतो आणि ती मछली नदीमध्ये सोडण्यासाठी निघतो. जशी ती मछली नदीमध्ये सोडणारच होता, त्या मछलीच्या तोंडातून काहीतरी बाहेर पडतं. ते तेच माणिक असतं जे ब्राह्मणांनी माठामध्ये लपून ठेवलेलं होतं आणि जे नदीत वाहून गेलं असतं. म्हणून ब्राह्मण हे बघून आनंदामध्ये ओरडायला लागतो, सापडला सापडला. तेव्हा भाग्यवंश तिथून तोच लुटेरा जात असतो ज्यानं त्याची सुवर्णमुद्रा भरलेली थैली लुटलेली असते. तो लुटेरा ते शब्द ऐकतो आणि लुटेरा सुद्धा भयभीत होतो. त्याला वाटतं की या ब्राह्मणाने मला ओळखलं आहे, म्हणून तो ब्राह्मण सापडला सापडला असा ओरडत असावा आणि आता तो माझी शिकायत राजाच्या दरबारामध्ये करेल. आणि या विचारानं भयभीत होऊन तो लुटेरा ब्राह्मणाची क्षमा मागतो आणि त्यानं लुटलेली सर्व सुवर्णमुद्रा त्याला देऊन टाकतो. अर्जुन हे सर्व बघत होता आणि हे सर्व ही प्रभुलीला पाहून प्रभूंच्या समोर नतमस्तक होतो आणि म्हणतो, प्रभू ही कोणती लीला आहे आणि हे काय लीला आहे? जे कार्य थैली भरलेली सुवर्णमुद्रा आणि माणिक करू शकले नाही ते कार्य तुम्ही दिलेल्या दोन पैशाने केलं. तेव्हा श्रीकृष्ण स्वारी म्हणाले, अर्जुन, हा आपल्या विचारांचा फरक आहे. जेव्हा तू त्या निर्धनाला थैली भरलेली सुवर्णमुद्रा आणि माणिक दिला ना, तेव्हा त्यानं फक्त आपल्या सुखाचा विचार केला. पण जेव्हा मी त्याला दोन पैसे दिले तेव्हा त्यानं दुसऱ्याच्या सुखाचा विचार केला. यामुळं हे अर्जुन, सत्य तर हे आहे की आपण जेव्हा दुसऱ्याच्या दुःखाचा विचार करतो तेव्हा आपण त्याचे भले करत असतो, म्हणजेच आपण ईश्वराचे कार्य करत असतो. त्यामुळं ईश्वर आपल्यासोबत असतात. म्हणूनच म्हणतात ना, कर भला तो हो भला. दुसऱ्याचं चांगलं केलं ना की त्यांच्यासोबत आपलंसुद्धा आपोआप चांगलं होत असतं. म्हणून जे तुमच्या आयुष्यामध्ये वर्तमानामध्ये जे घडत आहे ते चांगल्या बुद्धीनं स्वीकारा, कर्मांवर लक्ष द्या, भविष्याची चिंता करू नका. भविष्यात जे काही घडणार आहे ना तो भगवंत पाहून घेईल. जर तुम्ही स्वामींचे भक्त असाल ना तर स्वामी तुमची सर्व कार्य व्यवस्थित पार पाडतील. म्हणून भविष्याची चिंता करू नका. आयुष्यामध्ये जे आहे ना त्याचं आनंदाने स्वीकार करा. तुमचं भलंच होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये समाधानच निर्माण होणार आहे. श्री स्वामी समर्थ.